एक मोठी बातमी आपल्या समोर येते. सदनिका घोटाळा प्रकरणी क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षांची शिक्षा, जिल्हा कोर्टाचा निकाल. राज्याचे क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे पुन्हा एकदा अडचणीत आलेले आहेत, कारण यापूर्वी प्रथम वर्ग न्यायालयाने त्यांना सुनावलेली शिक्षा वरच्या कोर्टात कायम ठेवण्यात आली आहे. शासकीय कोट्यातील दहा टक्के सदनिका गैरव्यवहार प्रकरणी दोन वर्ष कारावास आणि दहा हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात कायम ठेवण्यात आल्याने क्रीडामंत्र्यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. मुख्यमंत्री कोट्यातून दिल्या जाणाऱ्या सदनिका या बनावट दस्तऐवज करून लाटल्या प्रकरणात कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ विजय कोकाटे यांना प्रत्येकी दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंडाची न्यायालयाने शिक्षा सुनावली होती. माणिकराव कोकाटे गेल्या काही महिन्यांपासून चांगलेच अडचणीत आलेले असून विधिमंडळ अधिवेशन सुरू असताना मोबाईलमध्ये पत्त्यांचा गेम रमी खेळतानाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. मात्र आपण रमी खेळत नव्हतो, तर मोबाईलवर ते पॉपअप आल्याचे सांगत त्यांनी हात झटकले. मात्र त्यांच्याकडून कृषिमंत्रीपदाचा पदभार काढून घेत त्यांना क्रीडा मंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. आणि आता सदनिका घोटाळा प्रकरणी न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांना दोन वर्ष कारावास आणि पन्नास हजारांची दंडाची शिक्षा ठोठावली होती. आता जिल्हा सत्र न्यायालयाने ही शिक्षा कायम ठेवली आहे. प्रथम वर्ग न्यायालयाने शिक्षा सुनावल्यानंतर विरोधकांकडून माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. त्यामुळे या शिक्षेला आव्हान देत कोकाटे यांनी जिल्हा सत्र न्यायालयात धाव घेतली. त्यामुळे को माणिकराव कोकाटे यांना दिलासा मिळणार की त्यांच्या अडचणीत वाढ होणार याकडे आता सगळ्यांचे लक्ष होते. मात्र प्रथम वर्ग न्यायालयाने दिलेली शिक्षा जिल्हा सत्र न्यायालयाकडून कायम ठेवण्यात आलेली आहे. जिल्हा सत्र न्यायाधीश पी एम बदर यांनी माणिकराव कोकाटे यांना पुन्हा एकदा संबंधित प्रकरणात शिक्षा सुनावल्याने कोकाटे यांच्या अडचणी कायम राहिल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Nashik.